नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन भावात मोठी उलाढाल आपल्याला आता सध्या बघायला मिळत आहे. तर आज कोणत्या जिल्ह्यात किती मिळतोय सोयाबीनला बाजारभाव, सविस्तर बातमी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जालना या ठिकाणी पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी 3000 रुपये तर जास्तीत जास्त 4800 रुपये भाव मिळतोय. तर लातूरमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी 3957 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4390 रुपये मिळतोय. तर हिंगोलीमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी 3820 रुपये तर जास्तीत जास्त 4300 रुपये भाव मिळतोय. तर नागपूरमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी भाव 4100 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4280 रुपये मिळतोय. तर परभणी या ठिकाणी लोकल सोयाबीनला कमीत कमी 4300 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4375 रुपये मिळतोय. तर अमरावतीमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी भाव 3950 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4155 रुपये मिळतोय. तर सोलापूरमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी भाव 3800 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4300 रुपये मिळतोय. तर तुळजापूरमध्ये सोयाबीनला कमीत कमी 4250 रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा 4250 रुपये आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी भाव 3200 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4200 रुपये आहे. तर जळगावमध्ये कमीत कमी भाव 3800 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4380 रुपये आहे. शेतकरी मित्रांनो, लासलगाव विंचूर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी भाव 3000 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4381 रुपये आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते काही ठिकाणचे सोयाबीन बाजारभाव. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.